नमस्कार मंडळी, मी रवींद्र कांबळे, आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आम्ही आमच्या बाई आणि मी रेवदंडा बागमाल्याला आम्ही दरवर्षी महालक्ष्मीच्या दर्शनाला जात असतो. तर आता पण आम्ही आज भाऊबीजचा दिवस आणि त्या निमित्तानं महालक्ष्मीला दर्शनासाठी जाण्याचा बेत केला आणि तिची खाना नारळाने ओटी भ जाऊन भरू. तर चला मंडळी, रेवदंडा चेऊल बागमांडा असा आमचा प्रवास आहे. दरवर्षी आम्ही देवीला दोन वेळेला जातोच आणि तिचं दर्शन घेतो. तर चला आता आम्ही निघालो आहे. झाली काय तयारी झाली?
झाली झाली.
चला.
चला.
दुर्वाला का आम्ही नेत नाही.
Bye bye.
दुर्वा घरात व्यवस्थित राहो.
हो, एकटी राहणार.
हां. आणि दर्शन घेऊन आम्ही रेवदंडा येथे जरा भाऊबीजच्या साड्या खरेदीसाठी पण जाऊ. आज भाऊबीज असल्यामुळं थोडीशी शॉपिंग होईल. तर चला मंडळी.
त्यातला तो अर्धा गोल झाला लाल.
आता आम्ही आलेलो आहे रेवदंडा बाजारपेठ पारनाका. देवीसाठी साडी घे, ओटीसाठी साडी घ्यायची आहे, त्यासाठी रश्मी गेली आहे दुकानामध्ये.
मंडळी, आता आम्ही फायनली रेवदंडा चौल बागमांडला येथे देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. हा इथे महालक्ष्मी मंदिर, आपल्याला पायऱ्या चढून पुढे जायचं आहे. तर आता आपण जाऊ देवीच्या दर्शनासाठी तिच्या गडावर. थोड्याच पायऱ्या आहेत, जास्त काही पायऱ्या नाही आहेत. दरवर्षी आम्ही देवीच्या दर्शनासाठी येत असतो. नवरात्रामध्ये देवीची यात्रा असते, उत्सव असतो. शांत एकदम हवेशीर अशी जागा, मस्त वाटते ना. असा भव्य असा मोठा तुळशी वृंदावन आणि वडाचं झाड. हम्म.
मंडळी, हे आहे महालक्ष्मीचं बागमांडल्याच्या महालक्ष्मीचं मंदिर. खूप सुंदर असं देवीचं रूप दगडाच्या पाषाणामध्ये हे देवीचं रूप येथे वसलेलं आहे. अशी जागृत अशी देवी श्री महालक्ष्मी येथे आम्ही दरवर्षी ओटी भरण्यासाठी येत असतो. ते आज दिवाळीच्या आणि भाऊबीजेच्या सणानिमित्त आज आम्ही येथे आलेलो आहे.
मंडळी, आताच देवीचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालो आहे रेवदंड्यामध्ये. तिथे जरा साड्यांची खरेदी वगैरे करायची आहे भावीच असल्यामुळं. खूप सुंदर असं हे देवीचं स्थान, निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं जागृत असं देवस्थान या महालक्ष्मी मातेचं. आवर्जून तुम्ही या अलिबाग आणि रेवदंडा यांच्यामध्ये हे बागमाल्याला सुंदर असं हे मंदिर आहे, ते तुम्ही आवर्जून बघा आणि दर्शन घ्या. तर आता आम्ही चाललो आहे रेवदंड्यामध्ये आणि तिथून खरेदी करून मग आम्ही घरी जाऊ. आता आम्ही आलेलो रेवदंडामध्ये पारनाक्याजवळ शांती एम्प्राईज कपड्यांचं खूप मोठं असं दुकान आहे. दरवर्षी आम्ही इथेच खरेदीसाठी येतो. हा, कुठे गेला आमचे हे मिशीवाले आमचे बंधू.
हे आमचे जुने सगळे मित्र हो. येथे आम्ही दरवेळेला खरेदीसाठी येत असतो. शांती एम्प्लॉईज रेवदंडा.
आता साडी म्हणजे ही.
मस्त उत्तम अशा दर्जाचे साड्या येथे मिळतात या दुकानामध्ये.
बनवलं आहे.
दरवेळेला खरेदीसाठी खास रोह्यावरून येतो.
नाही, ते लाईव्ह होता.
अरे यूट्यूब पे.
हो हो. हे तुम्हाला घ्या.
हे चांगले चांगले दाखव. आणि दिवाळी गिफ्ट नक्की ना? हां.
ही नको सोयरीला. आहे एक आलेली आहे मस्त. तुझ्या आवडलेली साडी शिवून टाक.
हा क्या बोले?
सासूची आई आज नाही.
व्ही एन पर.
साडी आई आली तो बोलते.
ह्याचा ब्लाऊज असा येईल का?
साडी का मस्त
व्हाईट मध्ये काय सुंदर आहे. व्हाईट मध्ये काय सुंदर असेल. व्हाईट शर्ट पीस मध्ये हे काय?
तू साडी देणार आहेस ना फन्सीला, मग म्हणून घ्यायला नको भावसाला.
तेव्हा म्हणजे कसं आता तर डबल चांगलं आहे. जेवण बसेल तर चांगलं आहे असं आहे. कधी कुठली गोष्ट नाही. पण आधीच कसं मागे पहिला कसं माहिती एवढा मागे पसारा नव्हता, आता जाम पसारा आहे.
वाईन कलर.